होय, अगं तेवढ्या चपात्या का बनवायला लागली? हा.
तुम्हाला खायला.
काय एवढ्या असतात का?
हा.
ए बाई, मोठ्याला बनवा, एवढूच नाही ना, काय बनणार आहे?
तुम्ही लय खाता चपात्या, दोनच खायच्या आता.
काय?
चपात्या.
हे एवढ्या असतात का गोल गोल?
एवढल्या.
अगं, तसं काय करायला लागलीस पण तू? मोठी माझी मला दोन मोठ्या करून दी.
नाही खायच्या, हीच दोनच खायच्या.
का? हा.
हे खायच्या, दोनच खायच्या.
कशामुळं?
कशामुळे म्हणजे मोठं मी करणार नाही, एवढं असं लवकर लवकर होतं.
पण हे काय, हे एक एक घासाच्या.
दोन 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 खायच्या गपचूप.
अगं हे माझ्या मी 20 पण 30 पण खाल्ल्या तरी माझं पोट भरायचं नाही ह्यानं.
नाप भरू जा.
हा.
दोन खायच्या गपचूप, बाजूला व्हायचं.
चांगलं आहे हो, काय बी हे काय नवीन दादा आज कधी नाही ते असलं चपात्या, असल्या चपात्या असतात होय.
मला लय कंटाळा आलाय लाटू लाटू मोठ्या, आता असंच करणार आहे मी.
कसल्या? हा हा बघ.
दोन खायच्या गपचूप आणि बसायचं.
मोडची ना ती चपात्या असल्या कसल्या बनवली की?
राहू द्या.
ही काय चपात्या, ही असल्या चपात्या? हा.
तसलंच आहे तर.
अवघड आहे हो, असल्या चपात्या आहे का? हा, त्याची काय कर, मला मोठी चपाती बनवून दे.
नाही.
का निवड बनवायच का का देवाला कोणत्या दाखवायचे?
खायला आणि देव नाहीत आताच.
हा.
खायला बनवायला.
मग खायला हे असल्या चपात्या असतात का?
हम्म.
आता हे कसे तेल तळायचे का पुऱ्या करायचे?
चपात्या करायच्या.
चपात्या?
हम्म.
असल्या कसल्या का?
तसलंच करते मी, तुम्ही बघा तर.
काय बघा तर?
कसं करते.
माझी मला मोठ्या बनवून टाक दोन, पण तुझी तू खाते असल्या बारकुल्या चपात्या. ही मी 50 बी किती बी खाल्ल्या तरी पोट भरायचं नाही ना माझं.
अव भरतय व.
नाही भरत होय.
भरतय, दोनच खायच्या. चटणी बरं खायचं आणि झालं, व्हायचं बाजूला.
हा. ही दोन खायच्या.
हम्म.
आणि काय होतं चटणी बरं खाल्ल्यास पोट भरतंय का?
हम्म. चटणी बरं खाल्लं का पोट भरतय.
ए बाई. हा. काय करायला लागली की बाबा ही तर चटणी बरं खाल्लं की पोट भरतंय. कोणी शिकवल्या का असल्या काय चपात्या बिपात्या बनवायच्या असल्या?
मी मोबाईलवर बघितलंय.
का?
असलं बघितलं का असलं करायचं.
हा.
पोट भरते म्हणलं लगेच.
दोन दोन चपात्यात कसं भरून पोट?
भरते वा, एकदा खाऊन तर बघा केल्यावर.
चांगलं आहे. आणि एवढ्या मोठ्या मग कशाला करायली? दोन दोन ह्याच्यामध्ये पोट भरतंय म्हणल्यास हे एवढ्या मोठ्या कशाला करायली एका जागेवर?
तुम्ही पागल बिगल झाला का?
हा?
एवढे चपात्या असतात हा?
मग काय ते?
आ? एवढे चपात्या असतात का?
मग काय तुम्हाला दोन खायच्या बाद झालं, मग एवढ्या मोठ्या कुणाला कुणाला काय दोन दोन बास होतात म्हणल्यास पाच सहा करू केलं तर बास होतात आपले.
चकुल्या करायली मी.
चकुल्या?
दिमाग तर लावायचं नाही जरा बी, नाही सही करायचं. दिस नाही का ही गॅस चालू आहे, काय करायले?
काय?
हा, एवढं बी दिसत नाही.
कुठे ह्याच्यात बघितलं, ह्याच्यात वरण दिसायलंय.
मग तेच की.
हा.
चकुल्या करायले.
चकुल्या?
असं टाकायचं ह्याच्यात.
वरण फळ का चकुल्या?
एवढं असतात चपात्या.
वरण फळ का चकोल्या?
वरण फळ आम्ही चकुल्या म्हणतो त्याला.
चकोल्या म्हणता तुमच्या इकडे?
हम्म. हम्म.
आमच्या इकडे चकोल्या नाहीत म्हणते त्याला, वरण फळ म्हणतात.
हम्म. बर बर.
आणि चपात्या बनवायला लागले. खोटे का बोलतेस काय? माहित नाही म्हणून विचारतो.
मी बघितलं तुम्ही कसं बोलता कसं नाही.
चकोल्या का
मोठी बनी मला लगेच. हा हम्म.
हे टाकायच्या आणि आता शिजतात का?
हा शिस्त.
हा हा हा, एक नंबर फोडणी दिली की का नाही?
हम्म.
हा
हो वा.
हा होय, नंबर केलात ना का नाही?
केलाय का?
हे वरणामध्ये चपाती म्हणजे वरणा म्हणजे चपातीची आता गरज नाही का नाही?
बसा खायला लगेच. हम्म.
डायरेक्ट
डायरेक्ट दोन्ही मिक्स खायचं.
म्हणजे चपाती व चुरल्यावनी, वरणात चपाती चुरून खाल्ल्यावनी का नाही?
हा. हो वा, उगं काम करू देत जावा.
हा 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 वा मारतेस का काय? हा वा जातो काय बघ तो मग मंगू
माणूस काम करायला तर हेच करतो.
मंगू
मग करून नाही तिला बाहेर.
हो बघ बघ आली मंगू. ते बघ हे बघ हे बघ. आता हो साक्षी कर जा, हो साक्षी कर जा. तिनं काय केलंय बघ नवीन खायला. काय बनवलं का? वरण फळ जणू चकुल्या जणू. कसल्या चकुल्या? चकुल्या हे नवीनच नाव आहे.
खाणार नाहोत का? खाणार नाहोत मग जा गपचिप बसा.
खावा लागेल ना.
मी करायले ना.
गप गप नाही तर काय बसलोय, नाही तर काय करायलोय? नाचायला होय उड्या मारायलो का? गप बसलोय नाही तर.
हा
चकुल्या एक नंबर.
तर मदत करू लागायची नाही.
आता आता ह्याला किती वेळ लाग बरं बरं, आता किती वेळ लागते ह्याला शिजायला?
नेसले यायचं काय करायली करून. हा
हा
10-5 मिनिट लागते
10 5 10 का 5? हा दोन्ही बी.
दोन्ही बी.
पण आम्हाला झाले झाले आम्हाला पहिल्यांदा दी, पहिल्यांदा मला दी वाढ. मग कसं लागतंय?
देऊ का आता सांगा?
हा आता नको नको, कच्च कशाला, कच्च नाही काय.
आता देऊ का? नको.
मग झाल्या की मला दी, मग खातो. समजा आधी मी सांगतो कसं झालं ती. हा आणि ती काय कर, 2-3 पुऱ्या मला तळ असले बरं का.
तेल आणा मग, जावा तेल आणा.
कवा का देते माहित नाही वा, ते राहणार काय आणा काय कर
शेल्कले खाऊ वाटतंय की आणा तेल जावा.
शिल्क शाल काय का काय
मग तेल तळून दे पुऱ्या.
2-3 पुऱ्या दिल्या का मग मी खातो वरणा बरं नंबर एक लागेल. हा
मग आणा की जावा तेल तळून.
न हाय हाय ते तेला तर बनव नाही मग नग बनवा मग वरण फळच आपलं वरण फळच हाणावं गप्प बसावं.
कुठं नाही तेल. हम्म. हम्म. आपलं खायचं गरीबाच्या माणसानं नाही ते तळून दे. हाय का पैसा तर तेलाला?
हाय ना माझ्याकडे आहेत ना, आणलेत माझ्या कामाची.
कुठं आहे? हाय तर आणा मग जा.
टा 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 आणलेले आहेत. आणणारच आहे ना, आणावंच लागणार आहे तेल आपल्याला. आणतो ना.
उलटणं कुठं आहे उलटणं?
किती आणायचं? अर्धा किलो का 1 किलो? अय पोरिया किती आणायचं?
एक का अर्धा?
आणा किती बी.
आणू किती पण.
आणा.
आणि त्यातल्या दोन तीन दोन तीन तळ की का? होय हो, दोन तीन तळ तळ ना. काय बघायलीच हा दोन तीन.
मी जाऊ का करतो?
मी जातो, मी जातो. मग पुऱ्या लय दिवसांनी भेटले नाहीत मला. ह्या उन्हाळ्यात कोणाचे लग्न पण नव्हतं आणि काहीच नव्हतं गावात. जाऊ का मग? जाऊ का? नाही पुऱ्या बनवून देत कधी काय खाऊ देत नाही मला समाधी ना. जाऊ दे.
आता तेल नाही आणि कशाने बनवू? आणून द्या की मग तेल, जावा.
जा बाई बाई, कालवा लय करू नको. जा तिकडे.
आणायचं नाही, इथंच बडबड करायचं माझ्यापाशी.
हे लय लय वर नको नाही का ते दाखव रे कॅटलीत दाखव आता.
आणा जरा जावा.
थांब थांब खोटाडे कॅटलीमध्ये दाखव मला, दाखव घेऊन आहे काय तर हाच आहे का नाही?
नाही हो कॅटली तेल.
हा हो दाखव.
बघा कुठे एक मापट आहे तेल, एवढं पुरते का? एवढं पुरते पुऱ्याला?
ओ हाय की का?
नाही.
काय खोटं बोलतेस का?
नाही म्हणले ना पुऱ्याला पुरा नाही हो पुरत.
दोन दोन तीन पुऱ्याला किती लागतंय काय? जाऊ दे, तुझ्या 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 मनातच नाही कसं आहे द्यायचं जर.
तुम्हाला कसं कळत नाही की बाबा. नाही द्यायचं करून.
मग तसं म्हण ना. दुखविलंच माझ्या मनाला तू आज.
बर बर, सॉरी म्हणा, मनाला सॉरी म्हणले तुमच्या.
आज लय दुखविलंस. नाही देणार करून.
नाही.
जाऊ का मग?
जावा. गेले ना खायला.
हा, जा जा तिकडे आता.
तीन तीन चार चार तसंच कर.
जा, नको मला बोल, जा हल.
हा इथंच बसू तुम्ही, म्हणजे बसा बाहेर हव्याला.
जा जा. हा जा.
कुठं जाऊ?
जा कुठं जायचं तिकडे.
बर करून देते हो माय, करून देते, जास्त बोल नका.
जा मम्मी पप्पा कडे. हो बा. जा मम्मी पप्पा कडे, तुला सोडतोय मी. उद्या देईलच ना? हा.
नाही देत आता, जा.
नाही राहू दे मग, नको येऊ. आता मला बघ मग पुन्हा.
काय?
पुन्हा बघ मग.
काय बघू?
करून द्यायची गपचीप. हा
बनवून देते बर.
हा.